नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण दुधापासून घट्ट दही, दह्यापासून चक्का आणि चक्क्यापासून श्रीखंड पाहणार आहोत. इथे मी 1 लिटर म्हैशीचे दूध घेतले आहे. त्यानंतर ते तापवून घेऊयात. दही घट्ट होण्यासाठी दूध चांगले खरपूस तापवले पाहिजे. दूध वर आले की गॅस बंद करायचा नाही. 5-10 मिनिटे दूध ढवळत राहायचे आहे. दूध थोडेफार आटू द्यायचे आहे, म्हणजे दुधातील पाण्याचा अंश थोडाफार कमी होतो आणि घट्ट दही बनण्यास मदत होते. गॅस बंद करून लगेचच दुधाचा टोप पाण्यात ठेवूयात आणि थंड होईपर्यंत ढवळत राहूया. त्यामुळे काय होईल, दुधाची जी साई असते ती दुधामध्येच राहील आणि दही घट्ट होईल. शिवाय श्रीखंड पण क्रीमी बनेल. पाण्यात ठेवल्याबरोबर पाणी गरम होईल. परत परत एकदा ते बदलून घेऊयात. हे पहा, दूध कोमट झाले. त्यानंतर दुधात दही घालूयात. 1 लिटर दुधाला 1 वाटी मी दही घेतले. दही जास्त आंबट नसावे. दही घालताना दही ढवळूनच घेऊयात. त्यानंतर दुधात दही घालूयात. दही घालून झाल्यावर एक वेळ हलक्या हाताने दूध ढवळून घेऊयात आणि वर झाकण ठेवून रात्रभर न हलवता असेच ठेवून देऊयात. मी हे आदल्या दिवशी सकाळी दुधाला विरजण लावले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे घट्ट दही बनलेले आहे. त्यानंतर एका बाउलवर चाळण ठेवूया, त्यावर एक स्वच्छ कापड ठेवूया आणि त्यात सर्व दही घालूया. कापडाच्या चारी बाजू उचलून दह्यातले पाणी गाळून घेऊयात. वर गाठ बांधूया. दह्यातील पाणी काढायचे 2 प्रकार आहेत. एक म्हणजे दही लटकत ठेवणे आणि दुसरे म्हणजे चाळणीवरच दही ठेवून त्यावर एक प्लेट ठेवून आपल्याकडे जे वजन असेल ते ठेवायचे आणि तसेच फ्रीजमध्ये एक रात्र ठेवून द्यायचे. आपण दही लटकत ठेवतो तेव्हा चक्का थोडाफार आंबट बनतो आणि फ्रीजमध्ये ठेवले असता चक्का आंबट न बनता श्रीखंड पण आंबट होत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया, दह्यातील सर्व पाणी निथळून गेले. हा पहा, चक्का किती घट्ट बनला आहे. तो आता आपण हलका होईपर्यंत फेटून घेऊयात. चक्का घट्ट असल्यामुळे जरा फेटायला जड जाईल. थोडा वेळ फेटून झाला की चक्का हलका होतो.
हा पहा, 15 मिनिटे फेटून चक्का किती हलका बनला आहे आणि क्रीमी पण दिसत आहे.
1 लिटर दुधाच्या चक्क्यासाठी घेऊयात 1 वाटी साखर. आपणाला गोड आवडत असेल तर वर अर्धी वाटी साखर घालू शकता. आवडीप्रमाणे वेलची आणि जायफळ घालूयात. साखरेबरोबर बारीक करून फेटलेल्या चक्क्यामध्ये घालूयात. साखर घातली की मिश्रण खूप सैल होते आणि फेटायला सोपे जाते. हे सर्व मिश्रण 1-2 मिनिटे छान फेटून घेऊयात. हे पहा, श्रीखंड क्रीमी बनले आहे. अशा प्रकारे आपणही श्रीखंड करून पहा, कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.